मी वीरेश शिवपुत्र सक्करगी, Solapur शहर युवा अध्यक्ष जनसुराज्य शक्ती पक्षाचा. आत्ताच आम्ही पत्रकार परिषद घेऊन Solapur जिल्ह्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्था सर्व स्वबळावर निवडणूक लढवणार आहे असे जाहीर केले आहे. आम्ही सर्व जागा स्वबळावर लढवणार आहे. सगळे स्थानिक स्वराज्य संस्था, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका सर्व जागा जागा आम्ही स्वबळावर लढवणार. आता सध्या वरिष्ठांनी काय असेल स्थानिक पातळीवर सूचना देण्यात आली आहे, जिथं आपले जास्त पाठबळ म्हणजे पूरक परिस-, परिस्थिती आहे तिथं आम्ही स्वबळावर लढवणार आहे आणि जिथं शक्य होईल तिथं महायुतीमध्ये आम्ही लढवणार.
संकल्प, संस्कार आणि सिद्धी या त्रिसूत्रीला धरून वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे यावर्षी आम्ही स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका पूर्ण ताकदीनिशी पक्ष लढवणार आहे आणि या संदर्भात जे निर्देश होत आहेत, आदेश सूचना होत आहेत त्याचं आम्ही पालन करीत आहोत. पूर्वीचा अनुभव लक्षात घेऊन आम्ही जुने जाणकार मंडळींना घेऊन प्रत्येक ठिकाणी उतरणार आहोत आणि एक Solapur चा चेहरा मोहरा बदलण्याकामी वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊन बेरोजगारीसाठी असेल, महिलांचं सबलीकरण असेल, कारखानदारीच्या माध्यमातून, विवेक उद्योगाच्या माध्यमातून असेल, युवकांना इथे रोजगार देण्याच्या कामी आम्ही आणि आमचे वरिष्ठ निश्चितच या कामी मदत करू. आदरणीय सावकर साहेब, आमदार डॉक्टर विनय कोरे साहेब यांचा आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन मिळत आहे आणि युवा शक्ती प्रदेशाध्यक्ष आदरणीय सुमितदादा कदम यांच्या सूचना आणि आदेशाचं आम्ही वेळोवेळी पालन करत आहोत. त्या आदेशानुसार आम्ही या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढवणार आहोत आणि आम्हाला जनसंपर्क अधिकारी माननीय श्री रवींद्र कोरे साहेब यांचंही सतत मार्गदर्शन आहे, त्याचा आम्हाला भरपूर फायदा होईल. धन्यवाद.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.